I News.
लोकप्रतिनिधींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा वापर राजकारणासाठी केला. अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी राजकारणात कुठेही छत्रपतींचे नाव न आणता त्यांची जयंती मोठ्या दिमाखात आग्र्याच्या भूमीत साजरी करून त्यांचे आपण मावळे आहोत हे दाखवून दिले असल्याची कृतज्ञतापर भावना टेंभे येथील शिवप्रेमी भाऊसाहेब जिलाहिरे यांनी व्यक्त केली. नुकत्याच झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथे संपन्न झालेल्या जयंती उत्सवाचे आग्रहाचे निमंत्रण अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद नारायण पाटील यांनी टेंभे येथील शिवमुद्रा ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भाऊसाहेब आहिरे यांना दिले होते. मात्र त्याच दिवशी टेंभे शिवनगरीत मोठ्या उत्साहात शिवजयंती व छत्रपती पुरस्कार वितरण समारंभ असल्यामुळे आहिरे यांना आग्रा येथे जाता आले नाही. स्नेहभाव चिरंतर राहावा यासाठी भाऊसाहेब आहिरे यांनी नुकतीच विनोद पाटील यांची छत्रपती संभाजीनगर येथे भेट घेऊन यशस्वी कार्यक्रमाबाबत सत्कार करून भावना व्यक्त केल्या.
खास आज नशीब की ज्या माणसाने ज्या मातीचा सन्मान दिल्लीच्या आग्र्याच्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो गुणगौरव सोहळा, कृतज्ञता सोहळा उभ्या महाराष्ट्रात आतापर्यंत समाजाचं काम करत असताना त्याच माणसाला जाण होती की देवगिरीच्या मातीचा गुलाल हा दिल्लीच्या लाल किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पुनश्च एकदा विश्वास निर्माण केला. त्यामुळे या माणसाला नतमस्तक किती व्हावं आणि या माणसाला किती सलाम करावी, कारण की अनेक जणांकडे पैसे आहेत, अनेक जणांकडे हौसमौस आहे, पण तो पैसा ती सामाजिक बांधिलकी, सामाजिक समाजाची बांधिलकी आणि समाजाला हवं ते देणारे ही एकमेव उभ्या महाराष्ट्रातला मराठा समाजातला नेता म्हणजेच विनोद पाटील. हे सांगायला बी मी कुचरत नाही, कारण याला एकच आहे, ज्याच्या डोक्यात छत्रपती त्या माणसाचाच या मातीवर विश्वास असतो आणि तीच माती पुन्हा एकदा गाजेल असं मी सगळ्यांसमवेत, माझा बागलानवासी असेल, शिवमुद्रा ग्रुप असेल, काटवण परिसर असेल, या कार्याला आम्ही खरोखर सलाम करतो. आत्तापर्यंत अनेक लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर राजकारण केलं असेल, या पठ्ठ्याने, या माणसाने कधी छत्रपती शिवाजी महाराजांचा गाजावाजा करत असताना राजकारणाला पुढे येऊ दिलं नसेल. राजकारणाच्या पलीकडचं ज्या माणसाला दिसतं त्याचं नाव विनोद पाटील आहे आणि म्हणून त्यांच्या कार्यकर्तृत्वाच्या देवत्वालाच हा नमस्कार आहे, व्यक्तीला नसतो. तसंच मी महाराष्ट्र शासनाला एकच विनंती करतो की महाराष्ट्र शासनाने एक दखल घ्यावी. या माणसाला इतिहासाच्या पलीकडचं दिसतं, मातीचं ऋण फेडण्याचं काम या माणसाने केलं. आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, आऊसाहेबांचं असेल, सगळ्यांचं कौतुक सोहळा या मातीत होतो, म्हणून या देवगिरी प्रतिष्ठानला नतमस्तक होतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी भाऊसाहेब अहिरे यांच्या समवेत विलास धोंडगे, संभाजीनगर येथील राजपूत साहेब, हरी गायकवाड, सरपंच दीपक गिरासे, मनोज अहिरे यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते.